आता एवढी झाली सचिनची की मला फेडायला लागतात.
द्या.
बघायला मिळेल इथे पूर्ण. तर आपल्याला इथं हर्षल गुरुजी भेटलेले आहेत, तर मंदिराबद्दल आपल्याला ते माहिती देतील सगळी. नमस्कार मित्रांनो, तर पालीनंतरनं आजचा बाप्पांच्या भेटीनंतरनं खास मित्रांच्या आग्रहास्तव आम्ही चाललोय बाप्पांच्या बाप्पांना भेटायला थेट नाशिक त्र्यंबकेश्वरला. तर आत्ता सुरुवात करतोय. सुमितचं जरा आवरावर चालू आहे, फोन बिन फोन कॉल वगैरे सगळं झालं की आम्ही आत्ता थार घेऊन निघालोय. तर थार घेऊन आम्ही डायरेक्ट त्र्यंबकेश्वरला जाणार आहे. आधीमध्ये आम्हाला जे जे ॲडव्हेंचरस तुम्हाला दाखवता येईल ते दाखवत जाऊ आम्ही.
चल नेऊया.
डिझेल वगैरे भरले आता आम्ही भोसरीमध्ये आणि पुढच्या प्रवासाला निघालोय आता.
चला.
तर नाशिक हायवेला लागलेलो आहे आता आम्ही आणि मध्ये मध्ये आधी मध्ये पाऊस सुरू आहे. तर आम्ही काय असं तयारीत आलेलो नाही आहे की पाऊस सुरू आहे वगैरे असं काय माहिती नव्हतं आम्हाला. तर छत्री वगैरे रेनकोट असं काहीच आणलेलं नाही आम्ही. तर बघू आता कसं वातावरण आहे पुढं पण. आता भिजावंच लागतंय वाटतं. बघू वातावरण कसं चालू आहे आता. जर क्लिअर वातावरण असलं तर चांगलंच आहे.
यायची एखादी दुसरी बघा, यांच्याकडे दुसरी असेल बघा.
जाऊ दे की.
तुझा फोन घ्या मॅडम.
चालायचे बाबा.
आपल्याशी होणार नाहीये.
असं जर गाडी चालवत होतो आणि गाडी मला उलटी दिसली आणि इंडिकेटर लाईट चालू होत्या गाडीच्या, जवळ गेला मला ती पलटी दिसली. तरी थोडक्यात दोघं जण वाचवले त्यात आणि आरबी बॉईजने थोडीशी अशी मदत केली आणि सगळं होऊन आता आम्ही निघालोय त्र्यंबकेश्वरला.
तर साडेतीन वाजता आम्ही पोचलो इथं पार्किंगला आणि गाडी पार्किंगला लावून जरा गाडीतच आराम केला. सचिन आणि यश तिकडे गेले होते आतमध्ये, स्थानकाच्या तिथं जागा भेटली त्यांना तिकडे झोपायला. आम्ही गाडीतच झोपलो तिघं जण आणि दीड दोन तास आराम करून आता तयारीत फ्रेश वगैरे होऊन महादेवाच्या दर्शनाला निघणार आहे. जरा कपडे वगैरे चांगले घालून. तर तिकडे गेल्यावर दाखवतो तुम्हाला मंदिर कसं आहे काय. चला तर सगळं आवरून आता आम्ही चाललोय मंदिराच्या दिशेने. मंदिराच्या तिथं पोचलो की आम्ही तुम्हाला सगळा व्ह्यू दाखवू.
आणि व्यवस्थित लावलं पाहिजे का दंड घालायचे आमचे.
त्यानंतर परत ओके, thank you. लावा.
होय, इकडं बघ. हा,
लावा.
सगळेजण लावून घेतात.
आपले डिगभरचे केस वर घ्या. बम बम घ्या घ्या, सगळ्यांना लावू दे.
तर आता आम्ही चाललोय मंदिराच्या दिशेने. सगळ्यांना गंध वगैरे लावलाय सगळ्यांनी कपाळाला एका छोट्याशा दिदीकडनं. तर आता मंदिराच्या दिशेने चाललोय. आवाज यायला सुरुवात झाली. हर हर महादेव. चला पटपट पटपट चला. आता किती वेळ लागतोय दर्शनाला काय माहिती. गर्दी वाटते भरपूर. पुढे गेल्यावरती दाखवू.
हा सांगून सांगून नंदी महाराज कंटाळले असतील. किती सांगतो त्यांचं सवताई गाणं.
एवढंच मागणं आहे की आपल्या विघ्न व्यवस्थित कार्यक्रम व्यवस्थित.
मग सांग ना कानात, सांग कानात.
प्रवेशद्वारापाशी आलेलो आहे आम्ही. तर आतमध्ये जातो, एकदम जुनं शिल्प दगडात बांधकाम दिसतं आपल्याला. तर आतमध्ये गेल्यावरती तुम्हाला दाखवतो सगळं आम्ही. आता सध्या ओम नमो पार्वती पते हर हर महादेव. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की हर हर
जय, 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 महादेव.
तर मंदिराच्या बाहेरच्या बाजूला आपल्याला आपल्याला देवी देवतांचं सुंदर असं नक्षीकाम केलेलं दिस बघायला मिळतं. तर एकदम रेखीव आणि पूर्ण पाषाणात हे असं रेखीव काम केलेलं आपल्याला बघायला मिळतं इथं. तर त्यावेळेस कोणतेही अत्याधुनिक हत्यार किंवा अत्याधुनिक मशिनरी नसतानाही हे रेखीव काम कशा प्रकारे केलं असेल याचा आपण विचारही करू शकत नाही. अतिशय सुंदर असं देवी देवतांचं आपल्याला इथे मूर्तीचं नक्षीकाम बघायला मिळतं.
आपल्यासोबत
हे जे आपल्याला दिसतंय ते बाहेरचा सूर्यप्रकाश आतमध्ये यावा यासाठी हे केलेलं आहे. तर आपल्याला इथं हर्षल गुरुजी भेटलेले आहेत, तर मंदिराबद्दल आपल्याला ते माहिती देतील सगळी.
त्र्यंबकेश्वर मंदिर, जिथे ब्रह्मा विष्णू महेश तीन देवता एक साथ स्थापित आहे. हे स्वयंभू ज्योतिर्लिंग आहे. या मंदिराचा उद्धार नानाजी पेशव्यांनी केलेला आहे. सगळ्यात पहिले इथे जेव्हा काही नव्हतं तेव्हा नंतर येऊन इथे ते मंदिर बनवले, जेव्हा हल्ले वगैरे होत होते त्यावेळेस नानाजी पेशव्यांनी या मंदिराचा उद्धार केला. हे मंदिर सगळं हाताने डेकोरेट केलेले, म्हणजे हाताने जेवढं जेवढं काम झालंय तसं एकवीस वर्ष पूर्ण या मंदिराला लागलेले बनवायला. नानाजी पेशव्यांनी उद्धार केलेला आहे या मंदिराचा. इथे कुशावर्त जिथे गौतम ऋषींना गोहत्येचं पातक लागलं होतं, त्या पापाचं निवारण करण्यासाठी गौतम ऋषींनी ब्रह्मगिरी पहाडावरती बारा वर्ष शंकर भगवानांची तपश्चर्या केली. तपश्चर्या केल्यानंतर त्यांना तिथे शंकर भगवान प्रकट होऊन त्यांनी दर्शन दिलं. दर्शन दिल्यानंतर मग त्यांनी जटा आपटून गंगेला बाहेर काढलं. गंगेचं मूळ स्थान त्र्यंबकेश्वर आहे. ब्रह्मगिरी पहाडावर त्यांना अपेक्षित होती तेवढी प्रकट झाली नाही. तिथून गौतम ऋषी गंगाद्वारी आले, ते आणि त्यांची धर्मपत्नी अहिल्या. त्यांनी एकशे आठ महादेव लिंगांची स्थापना केली. स्थापना केल्यानंतर ग- ब्रह्मगिरीवरून गंगा गुप्त होत तिथे आली. आवाहन केल्यानंतर अपेक्षित होती तेवढी गंगा प्रकट झाली नाही. परत कुशावर्त तीर्थावर आले. तिथे आल्यानंतर त्यांनी गौ- विष्णू भगवानांची पूजा करून गंगेला आवाहन केलं. आवाहन केल्यानंतर गंगा ती प्रकट झाली. मग त्या गंगेने विशाल रूप धारण केलं. धारण केल्यानंतर मग ती थांबवायची कशी, याकरता चार दर्भ घेऊन चारी बाजूला टाकून गंगेला स्थापित केलं. स्थापित केल्यानंतर पहिलं स्नान कुशावर्तात गौतम ऋषींनी केलं. ते स्नान झाल्यानंतर त्यांच्या पापाचं निवारण झालं. कुशावर्तामध्ये तोपर्यंत ती गंगा आहे. त्याच्या बाहेर जेव्हा ती वाहते तेव्हा ती गोदावरी नावाने. मग ही गोदावरी नाशिक, पैठण आणि एंड ऑफ स्थान तिचं राजमहेंद्री. ही अशी इथे खूप साऱ्या पूजा होतात. त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये अभिषेक होतात, लघुरुद्र होतात. त्यानंतर इथे कालसर्प विशिष्ट पूजा होतात. काही दोष असतात, संतती प्राप्तीसाठी पितृदोषाची पूजा आहे. पितरांच्या मुक्तीकरता, सद्गतीकरता सुद्धा इथे त्र्यंबकेश्वरला त्रिपिंडी श्राद्ध, नारायण नागबली अशी पूजा करतात. प्रभू श्रीराम सुद्धा या त्र्यंबकेश्वरी येऊन त्यांनी त्यांच्या पित्यांचं श्राद्ध केलं होतं. ही अशी पावनभूमी. इथे प्रत्येक कार्यासाठी एक देवता स्थापित आहे, असं हे त्र्यंबकेश्वर भूमी आहे.
तर यांचं फोटोशूट चाललेलं आहे आता. अण्णाला तुम्ही बघत असाल, मोठी माणसं आहे, मोठा राकेश. तर यांचं फोटोशूटचं आता एकाने काढलं ना, एकाने जी पोच काढली ना तीच पोच आता सगळी इथं जावे बघा. आता कामच नाही ना, रिकाम तिकडे सगळी. आमचं फक्त बाई कामाचं आहे बाई.
समोर जो आपल्याला उत्तुंग उंच पर्वत दिसतोय तो Brahmagiri Parvat आहे आणि त्या ब्रह्मगिरी पर्वतावरतीच जे आपलं नाशिकचं त्र्यंबकेश्वर मंदिर आहे ते स्थापित आहे. तर तुम्हाला पुढं मंदिर बघायला मिळेलच. आणि त्याचप्रमाणे गोदावरी नदीचा उगम पण इथनंच आहे. गोदावरी नदी वगैरे वाहते इथनं, गंगा नदी. तर त्र्यंबकेश्वरवरती दर्शन वगैरे घेऊन आम्ही निघालोय परत जाण्यास. तर जाता जाता आम्हाला तीस किलोमीटर त्र्यंबकेश्वरपासून तीस किलोमीटर साधारण अंतरावरती कपालेश्वर म्हणून महादेवाचं मंदिर आहे. ते जगातलं एकमेव मंदिर आहे की जिथं महादेवाच्या मंदिराच्या बाहेर नंदी महाराज नाही आहेत. कारण का तिथं असं थोडंफार माहिती कळाली आम्हाला की ज्यावेळेस महादेवाला श्राप मिळाला होता त्यावेळेस नंदी महाराजांनी त्यांना गंगेत आंघोळ करा, तो श्राप जाईल असं सांगितलं होतं. त्यामुळं नंदी महाराजांना महादेवाने गुरु मानलं होतं. त्यामुळं महादेव त्यावेळेस म्हणले होते की तुम्ही इथून पुढं माझ्यासमोर नसाल, तुम्ही माझे गुरु आहेत म्हणून.
तर नाशिकच्या पंचवटी मंदिरात आलेलो आहे आपण, कपालेश्वर महादेव मंदिर. चला तुम्हाला मंदिर दाखवतो आतनं. गणपती बाप्पा मोरया. नाव का channel? R B friends R B friends R B. माझा मार्ग घेतलं, मार्ग घेतला. अंजनेरी.
बाप्पा एवढी झाली सचिनची की मला फेडायला लागतात.
द्या.
तर कपालेश्वर महादेवाच्या मंदिरापासून खाली आल्याच्या नंतर ना आपल्याला इथं श्री गरुड वाहन लक्ष्मीनारायण मंदिर बघायला मिळेल.
ओम लक्ष्मीनारायण नमः.
लक्ष्मीनारायण मंदिरापासूनच खाली आल्याच्या नंतर ना इथं आपल्याला गायत्री मंदिर पण बघायला मिळेल. तर पूर्ण मंदिर असं दगडात कोरीव कामामध्ये केलेलं आहे. पूर्ण बांधकाम एकदम पौराणिक आहे आणि त्याच्यात शेजारी उमराचं झाड आहे.
इथून आपली सुरुवात आहे. हे पंचवटी, या पंचवटीपासून आपली सुरुवात होणार आहे. पूर्ण अकरा मंदिराचं दर्शन आहे, पूर्ण रामायण तुम्हाला दाखवणार. हा बसा. रामाने सीतेला या गुफेमध्ये लपून ठेवलं होतं, कारण.
जिथे भगवंत रामाने वनवास केला ती राम सीतेची वनवासाची जागा आहे. समोर राम आणि सीतेचं दर्शन आहे.